आणि काल गोरेगावमधल्या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी युती तुटल्याची घोषणा केली आणि त्यानंतर राज्यभरातल्या शिवसैनिकांनी एकच जल्लोष साजरा केला. राज्यात सर्वत्र शिवसैनिकांचा जल्लोष आजही पाहायला मिळतोय. महानगरपालिका स्वबळावर लढण्यासाठी जीवाचं रान करू असा निर्धार पुण्यातल्या शिवसैनिकांनी व्यक्त केला. सोलापूरमध्ये उद्धव ठाकरे यांच्या निर्णयाचं स्वागत करण्यासाठी फटाके फोडले गेले, तर तिकडे चंद्रपूरमध्ये ढोल ताशाच्या पथकाच्या तालावरती तुटली रे तुटली सडकी युती तुटली अशा घोषणाही दिल्या गेल्या. भाजपचा गड मानल्या जाणाऱ्या नागपुरातही शिवसैनिकांचा जल्लोष बघायला मिळाला. शिवसैनिकांनी रेशीमबागेत फटाके फोडून युती तुटल्याच्या निर्णयाचं स्वागत केलं. तसंच नागपुरामध्ये छोटेखानी रॅलीही काढण्यात आली. दरम्यान मुंबई आणि अहमदनगरमध्ये सुद्धा शिवसैनिकांनी फटाके फोडून आणि पेढे वाटून जल्लोष साजरा केला. आणि युती तुटल्यानंतर वेगवेगळ्या शहरातल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी काय भावना व्यक्त केल्यात, काय प्रतिक्रिया दिल्यात त्याही पाहूया.
चा मुकाबला हा संपूर्णपणे राष्ट्रवादी काँग्रेसशी आहे.
भाजपशी नाही आता.
भाजपचा जो काय फुगा आहे, जी काय सूज आहे, ही उतरायला चालू झालेली आहे.
तुम्हाला असं वाटतं की भाजप तुमचा प्रतिस्पर्धी नाही?
भाजप होऊ शकत नाही, प्रतिस्पर्धी आमचा होऊ शकत नाही.
राष्ट्रवादी आणि शिवसेनेत लढत होईल.
राष्ट्रवादी आणि शिवसेना अशी पुणे शहरामध्ये लढत होईल.
शिवसेनेची उमेदवारांची यादी जाहीर कधी होईल? कधी उमेदवारी अर्ज आजपासून सुरुवात आहेत, भरायला सुरुवात होईल?
शिवसेनेची यादी सोमवारी या ठिकाणी जाहीर होईल.
नागपूर शहरामध्ये काल जो निर्णय झाला त्याच्यानंतर शिवसैनिकामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात आहेच, पण नागपूर शहरामध्ये तुम्ही स्वतः बघत आहात की किती कशा पद्धतीचा उत्साह शिवसैनिकामध्ये आहे. काल आम्ही नागपूर शहराच्या वेगवेगळ्या प्रभागामध्ये फटाके फोडून आणि मिठाई वाटून हा एक स्वागत केला, निर्णय स्वागत केला. कार्यकर्त्याची मानसिकता आधीपासूनच इंडिपेंडंट आणि स्वतंत्र स्वबळावर लढायची होती आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट आणि आम्हाला अभिमानाची गोष्ट ही आहे का उद्धव साहेबांनी कार्यकर्त्याची आणि शिवसैनिकाची भावना घेऊन हा निर्णय घेतला, त्यामुळे शिवसैनिकाची छाती 56 इंचाची होऊन गेलेली आहे.
आगामी महापालिका जिल्हा परिषद शिवसेना स्वबळावर लढवणार आणि संपूर्ण महाराष्ट्रावर भगवा फडकवण्याचं स्वप्न माननीय पक्षप्रमुखांनी आदेश दिला. त्याप्रमाणे सोलापूर शहर आणि जिल्ह्यात सुद्धा शिवसैनिक जोमाने कामाला लागलेले आहेत. गेल्या 25-30 वर्षापासून आम्ही भाजपबरोबर सत्तेत होतो, युती म्हणून काम करत होतो. युती म्हणून काम करत असताना त्यांची दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आहेत. नाव रामाचं घ्यायचं आणि काम रावणाचं करायचं. त्यामुळं सोलापुरातील शिवसैनिक आणि नागरिक ह्या भाजपवाल्याला ओळखलाय.
आज लोकसभेमध्ये यांचे खासदार कसे निवडून जाते हे आम्ही बघू, विधानसभेत यांचे आमदार कसे निवडून जाते हे बघू. ही तर आता तर ही ये तो झाकी है, अभी विधानसभा और लोकसभा अभी बाकी है. समोर भविष्यामध्ये उद्धवजींचा या शिवसेनेचा भगवा, आदरणीय बाळासाहेबांना अपेक्षित असलेली शिवसेना, आदरणीय उद्धवजींना अपेक्षित असलेली शिवसेना ही संपूर्णपणे महाराष्ट्रात पूर्ण ताकदीने उभी राहील. या देशामध्ये सुद्धा शिवसेनेचं कार्य हे आपल्याला अभिप्रेत असलेलं ते दिसेल.